मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी हिरवे मूग घातलेले आहेत, मोड आलेले. तुम्हाला तर माहितीच आहे, मोड आलेले कडधान्य शरीरासाठी खूप चांगले असतात. हे पाहू शकता, घरीच मोड आणलेलं आहे या मुगाला. चला आता यामध्ये टाकायचं साहित्य. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक गाठी लसणाची घेतलेली आहे आणि 2 चमचे जिरे घातलेले आहेत. आता याला छान थोडंसं पाणी टाकून काढून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी पण घालायचं नाही बरं का, आणि खूप बारीक पेस्ट पण काढायची नाही, थोडंसं दरदरच काढायचं आहे. इकडं 4 बटाटे किसनीनं, मोठ्या किसनीनं किसून घेतलेले आहेत. 2 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, बेसन पीठसुद्धा घेऊ शकता. फक्त पौष्टिक आहार आणि पौष्टिक नाश्ता म्हणून मी ज्वारीचंच पीठ घेतलेलं आहे. चला आता बटाटे घेतलेले आहेत, ताटामध्ये कांदा घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता जे हिरव्या मुगाचं मिश्रण करून घेतलं होतं ते पण घातलेलं आहे. आता हळद घालूया, लाल तिखट वगैरे घालायची गरज नाही, कारण हिरव्या मिरचीचा जास्त वापर केलेला आहे. ज्यांना हिरवी मिरची आवडत नाही त्यांनी लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता यामध्ये तुमच्याकडे हिरव्या काही भाज्या असेल तर ते सुद्धा वापरू शकता. चवीपुरतं घातलेलं आहे मीठ. 2 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, छान चाळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अलगद हाताने मिक्स करायचं आहे, पाण्याचा अगोदर वापर करायचा नाही. मिक्स झाल्याच्या नंतरच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण बटाट्याला आणि कांद्याला पाणी सुटतं आणि मुगं पण आपले पेस्ट होती, त्याच्यामुळं पाणी खूप कमी वापरायचं आहे. घट्ट असा उंडा करून घ्यायचा आहे, जसा आपण पोळीचा उंडा करतो तशा पद्धतीनं. फक्त अलगद हाताने करायचं आहे, जेणेकरून आपण खिसलेलं बटाटा जे आहे ना त्याचा खीस तुटला नाही पाहिजे. आता उंडा तयार झालेला आहे. छोटासा एक गोळा घेऊया. नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्यावर हे उंडा छान असा थापून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे थापून घ्यायचं आहे थालीपीठ. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त जाड पण करायचं नाही, मीडियम आकाराचं करायचं आहे. आता यावर तुम्ही जास्त पौष्टिक करायसाठी तीळसुद्धा वापरू शकता, पण मी वापरलेले नाहीत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर आवडत असेल तर वरतून थोडेसे तीळसुद्धा टाकू शकता. आता मध्ये थोडंसं होल केलेलं आहे आणि वरतून तेल छान लावायचं आहे आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा, सकाळच्या नाश्त्याला मुलांना देऊ शकता, 5 वाजताच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी पण देऊ शकता. कसं आहे, मुग तर सर्वजण खातात, पण हे मोड आलेले कडधान्य आणि मुगाचं सेवन जास्त आपले मुलं करत नाहीत. त्यामुळं मुगं ह्या प्रकारे मुलांना खाऊ घातले तर मोड आलेल्या कडधान्यामध्ये खूप प्रमाणात बी व्हिटॅमिन असतं. जे कोणी नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर अतिउत्तम आहे, कारण बी व्हिटॅमिन शरीरात कमी असलं ना skin problem, hair fall problem अशा बऱ्याचशा तक्रारी असतात, तर ह्या कडधान्यामुळे ह्या तक्रारी दूर होतात. एकदा अशा पद्धतीने पौष्टिक नाश्ता करून बघा, अगदी म्हातारे माणसंसुद्धा खाऊ शकतात. इतके छान असे गुळगुळीत पण होतात आणि तुम्हाला कुरकुरीत जर आवडत असेल तर तांदळाचं पीठ टाका आणि मस्त असे कडक कडक पण करून खाऊ शकता. आता मी छान सॉफ्ट केलेले आहेत, जास्त कडक पण नाही आणि गुळगुळीत पण नाही. हे बघा, अशा पद्धतीनंच थापून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, ह्या हाताला चिटकू नये म्हणून. आणि साईडला जे उलत आहे ना, आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळं. आता यामध्ये तुम्ही जर बेसन वापरलं तर उलणार पण नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.